कुशल योजनेमार्फत पाणी पुरवठा करणाऱ्या कामगारांची आपण व्यथा जाणून घेण्यासाठी तयार आलो. आज जवळपास 11 महिने झाले यांना पगार नाही. यांचे घरे कसे चालतील? यांचा परिवार हा वाटेवर आलेला आहे. यांच्या पगार न भेटल्यामुळे यांनी दिवाळीसाठी, सणोत्सवासाठी आपले पोट कसे भागवावे यासाठी आपण काही कामगार लोक इथे जमलेले आहेत, त्यांचे आपण मत जाणून घेणार आहोत. तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव श्याम रासकर. हे सर्व कामगार आहेत पाणीपुरवठा रिसोडचे. इथे बहुउद्देशीय संस्था बाहेरच्या आहेत, त्यांना काम मिळालेले आहे आणि या कामामध्ये ज्ञानरेखा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था याला हे काम मिळालेले आहे. रिसोडमध्ये इतक्या बहुउद्देशीय संस्था असताना सुद्धा काम हे यांच्या कर्मचाऱ्याच्या याने दुसऱ्याला जाते आणि रिसोडमध्ये याचं कोणीतरी एक माजी नगरसेवक हा ही संस्था चालवते आणि त्या संस्थेमध्ये या कामगारांची ही दिवाळी पूर्ण अंधारात आहे. 11 महिने झाले यांचा पगार झालेला नाही आणि हा पगार त्वरित आजच्या आज किंवा उद्या हा करण्यात यावा अशी या सर्व कामगाराच्या वतीने मी एक विनंती करतो आणि यांना न्याय मिळावा अशी आमची सर्वांची विनंती आहे माझ्याकडून. या सर्व कामगारांना पगार दिवाळी यांची चांगली जुजत व्हायला पाहिजे, आजच्या आज यांची पगार व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
यांची व्यथा जाणून.
यामध्ये काही दुसरे कामगार, तुमचं नाव सांगा.
मी गजानन चव्हाण. मी 13 वर्षापासून काम करतो इथे. आत्तापर्यंत कधीच अडचण गेली नाही. हे आता यावेळेस आम्हाला 11 महिने झाले पैसे भेटले नाही साहेब. तर साहेबाकडे जावं तर साहेब म्हणतात ठेकेदाराला भेटा, ठेकेदाराकडे जावं तर ठेकेदार म्हणतात साहेबाला भेटा. ठेकेदाराला फोन लावतो आम्ही, ठेकेदार का फोन उचलत नाही. कधीच काही कोणतं त्यानं रिस्पॉन्स दिला नाही आम्हाला आत्तापर्यंत. आता 2 दिवसावर दिवाळी आहे, आम्ही आमचे कशी घर दाखवा, आम्हाला काही मेळ लागून नाही राहिला. त्याच्यामुळे आम्ही शामूंना इथं आलते नगरपरिषदेमध्ये, हे समाजसेवक येतं यायला आम्ही बोलायसाठी इथं घेतलं. हे यायला आमचं जीवाचं थोडंसं हे वाटल्यामुळे हे बोलले, तर आम्हाला आमची पगार देण्यात यावी एवढीच आमची विनंती आहे.
वारंवार कामगारांनी विनंती करून सुद्धा कामगारांना असे उडाउडीचे उत्तरे या तसे मुख्याधिकारी तसेच ज्यांनी ठेका घेतला त्यांच्याकडून मिळत आहेत. आणि खरोखर सांगायचं झालं तर रिसोडमध्ये इतक्या बहुउद्देशीय संस्था असून सुद्धा बाहेरगावी ठेका देण्यात येतो. त्यामुळे यावर काहीतरी पाणी कुठंतरी मुरतंय, दाल में कुछ काला आहे असं दिसून येत आहे. यामध्ये कोणाचं कमिशन किती लपलेलं आहे, या कामगारांना त्यांना पगार मिळत नाही, या गोष्टी हा विचार करण्याजोगे आहेत. डोळ्यामध्ये अंजन घालून हे लोक सर्व रिसोडला पाणी पुरवठा करण्याचं काम करतात आणि यांच्या जर कार्याला जर फळ मिळत नसेल तर यांचं काम करून काय फायदा, यांचे घरं कोणी दाखवावी, या गोष्टीचा विचार प्रशासनाने करणं गरजेचं आहे. एवढं बोलून मी रामकिशन पवार, कॅमेरामॅन कैलास महाजनसह महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.